त्या त्या संदर्भामध्ये मी आपला आपल्याला सगळे चाललंय बाबा. आता आता काकासाहेब माझ्या पक्षात आले, चाललंय जरा आपण कळ का कळ का दुसरा कुर्डवाडीला जातोय, त्याच्यानंतर सातारा जिल्ह्यात जातोय, त्याच्यानंतर पुणे जिल्ह्यामध्ये जातोय, असे माझे दौरे आहेत. तुम्ही आजपर्यंत जसं काकासाहेबांना साथ दिली, काकासाहेबांच्या बरोबर मजबूतीने उभा राहिला, तसं माझ्यासारख्या देखील कार्यकर्त्याच्या पाठीशी आपण सगळ्यांनी मजबूतीने उभं राहून राहा, अशा प्रकारचं आव्हान मी आपल्या त्या त्या संदर्भामध्ये मी आपल्या आपल्याला सगळे चाललंय बाबा. आता आता काकासाहेब माझ्या पक्षात आले, चाललंय जरा आपण कळ का कळ का मित्रांनो, या सगळ्या संदर्भामध्ये आज खूप ताकदीचे तरुण मुलं पण आली, वडीलधारी पण आले, माझ्या माय माऊली पण आल्या, आमच्या उज्ज्वलाताई पण आल्या. सगळ्यांना कुठल्याही पद्धतीनं आपण एकमेकाचा मान सन्मान सर्वांचा ठेवायचे काम करू. कुठेही अनादराची भावना आमच्यासारख्या कार्यकर्त्यांची राहणार नाही, ती शिकवण आम्हाला नाही. शिवशाहू फुले आंबेडकरांनी आम्हाला ते सांगितलेलं नाहीये. आणि त्याच्यामुळं जातीय सलोखा इथे ठेवून समाज पुढे नेण्याचा प्रयत्न करू, समाजातल्या शेवटच्या माणसाला, शेवटचा जो कोणी माणूस असेल त्याला देखील आपल्या बरोबर घेण्याचा प्रयत्न करू. या पद्धतीने काकासाहेब आपण पुढे जाऊ. मगाशी मला जयदीप काही इतर कामं पण सांगत होता, इतर पण काही जण वेगवेगळ्या पद्धतीचे काही प्रश्न कुठल्या जमिनीच्या भूसंपादन इतरच्या बाबतीत सांगत होते. माझी त्यांना सर्वांना विनंती आहे की त्या संदर्भामध्ये उद्याची आचारसंहिता संपू द्या, मला त्याच्याबद्दलची नोट तुम्ही द्या. माझं मुंबईमध्ये ऑफिस आहे, मी माझ्याकडे स्टाफ भरपूर आहे. त्याच्यातले आपले जे जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत, इथल्या लोकांच्या मूलभूत गरजा सोडवण्याचे प्रश्न आहेत, ते सर्व प्रश्न तडीस देण्याचं काम, त्याला व्यवस्थितपणे मार्गी लावण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून, घड्याळाच्या माध्यमातून, सरकारच्या माध्यमातून, महायुतीच्या वतीनं मी आणि माझे सगळे सहकारी करतील.